तुम्ही जर नाही ऐकली, ती माझी मी सांभाळली, ती माझी मी ऐकणार आहे.
माझ्या नको आहे. मला तू माझ्या दारात नको आहे. मला तू माझ्या दारात नको आहे.
नव ती माझी मी सांभाळली ती ना, ती माझी मी ऐकणार.
कुणी सांभाळले ती?
मी सांभाळली ती.
अरे गुरु माझी, तुझं काय आहे?
गुरं तुमची गुरं असून काय करायचं आहे?
हा?
त्याच्या मोहरा आडवं पडायचं नाही एखादी मीठ लावून ना.
माझी मी बघतो इतके दिवस आहे ती वैरण आणून घातली तेव्हा माझ्या पाड्या.
आडवं आडवं पडायचं. माझ्या मागं यायची काय गरज आहे का?
हो, आणि आता वैरण नाही म्हणलं की मी ऐकणार, मी सांभाळले त्या काय, आणि माझ्या मागे यायचं नाही.
माझ्या मागं काय यायची गरज आहे का?
मी तुझ्या मागे येत नाही, मी माझ्या गाईकडे चाललोय. तू तसलं ती डबडं वाकडं तिकडं धरून मला दाखवू नको. असला मोठा लाठी तर दगड बी नाही नाही घेऊन घालीन त्याच्यावर. तुझी लय झाली.
कालवाडी इका म्हणती, कालवाडी इकनात नाव सुद्धा घेणार इकायचं. त्याला वैरण नाही काय नाही, आणून बांधायची. घरी असलं नसलं मला वडत नाही तिथे दारा दारा, त्यांना इसनी सुद्धा नाही त्या. इकायचं नाव काढलं की माझ्यावर चौताळून सुटते या. काय करायचं आहे सांभाळून शिना सांगा, त्याचा जर रुपयाचा फायदा नाही तर काय करायचं? आ इकून शिना काय तर चार शेरड म्हणा काय असलं जरी केलं तरी ती फायद्यात आहे का नाही?
नाही नाही, सगळं तुझ्या नजरेनं तोट्याचंच आहे, फायद्याचं काय नाही.
हा काय काय फायदाच नाही याच्यात.
आहे का नाही? हा, फायदा काय नाही म्हणून त्याला तू 2-2 3-3 लिटर दूध पाजून मोठं केलं काय?
काय
मग तवा मध्ये ऐकत होतं तवा ऐकू दिलं नाही. आता फुका पासरी मागायला लागली ती, पैसा होत नाही त्याचा.
आता काय उपयोगच नाही. वैरण नाही त्यांचं काय करणं होत नाही, त्यांची त्यांना इकून टाका.
कसा तर रडत खडत पावसाळा काढला, भरली गेली गाप तर तुझी लाख सव्वा लाखाची गाय होती.
कोण त्याला राबायचं? कोण राबायचं त्याला?
कोण राबायचं म्हणजे तुला काम धंदा नको वाटतोय काय?
सोडायचं बांधायचं, कशाचं काम धंदा त्यांना? येसनी हाय त्या का दरा दरा वाढते ती करते ती. तुम्हाला बोलाय गेलं की तुम्ही चौतळून सुटताय दुसऱ्याच्या अंगावर. व एका दिवशी बघा की आणा एक
चौथाळून सुटतोय म्हणजे सगळे एकूण तुला काय करायचं, घरी बसून खायचं आहे का?
नव, एका दिवशी आणून बघाय कसं होतंय.
आणा की म्हणजे हाय का नाही तुझ्या संग आणला काय बांधला काय?
आ कधी एका दिवशी जाता तेव्हा कोण असतंय का?
मग बाहेर कामाधंद्याला गेल्यावर काय तुला घरी बसून आणून द्यावं फिरावं काय?
कामा धंद्याचं हीच ऐकायचं तुमचं, हीच ऐकायचं आहे.
हा, का बाहेर कुठं कामाला जायचंच नाही, घर चालवायचं नाही, बंदच करायचं.
ही कालवाड इकायची ती, ही दोन ही कालवाड इकायचं आहे. कुणाला घ्यायचं असेल किंवा नाही कालवाड होत नाही मायच्यानं.
अजिबात नाही. कोण येतोय बघतोच मी. काही नाही म्हणजे नाही, काय काही गरज आहे?
का राबायला असताय का?
राबाय असताय म्हणजे काय तुला आता काम आहे?
असताय का राबाय तुम्ही? आ तुम्ही असताय का राबायला?
एवढी गुरुच फक्त बदलून बांधायची ना आणायची न्यायची इथे.
कशाच्या गुरं कुठले कुठले येडा घालावा लागतोय, कुठले येडा घालावा लागतोय? आ नुसतं बोलाय पाहिजे आहे.
कुठनं काय येडा घाला जाऊ ना तुला आता काय काम आहे सांग की, एवढंच काम आहे ती बी होत नाही का
मला ती कालवाड नका ती दारात नको आहे मला ती कालवाड.
तुला? चित्राम नको आहे दारात, उद्या म्हणशील माणसं पण नको आहे ती दारात माझ्या.
वाटलंच तर चार शेरड चार आणून द्या, माझी मी राखते ती शेरड.
अजिबात नाही, कालवाडी काही नाही काय नाही, काही नाव काढू नको तू. माझ्या एवढं वाईट नाही परत सांगितलं नाही म्हणशील.
काय माझ्या एवढं वाईट नाही? आ तुम्ही कशा पाय नवा कुठे ह्या गुरामुळे तुम्ही मला 4 दिवस माहेरला तर पाठवताय माझ्यात?
नाही तर मग सगळ्या चित्राबा सटावर काटा काढीन, एक देखील ठेवणार नाही.
आ गुरा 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 तुमची.
जागी 4 दिवस काय 8 दिवस जा.
आ ठेवा घे जरा पोटापुरती ठेवा होती.
तर माहिती
किती झाला ही खांडवा? कुठं आहे का ही काय माणसाच्या अपदा चौकुंड करताय? मुदाम करताय ना तुम्ही?
कोण मुदाम करतोय?
मागल्या बारच्यानं काय म्हणला इकूया म्हणला होता का नाही मला? म्हणला होता का नाही इकूया म्हणला होता का नाही तुम्ही मला?
अजिबात नाही. वय गे तू सुकली गे इकलं की चला माझ्या बापाकडं ना आईकडं मला जायचं आहे आणि का सगळं फुका आणि काय वावा घेऊन बसा का का कुठं मागा फिकत जायचं?
नवा तुम्ही म्हणला होता का नाही? मी तुम्हाला बोलते, तुम्ही मोहर मोहर पळू नका. मी तुम्हाला काय म्हणली होती?
ए तसला हाताला धरून बोल नको तू.
नवा मी काय म्हणली होती? ही दोन गुरं कालवाड आहे ती तेवढी का म्हणली होती का नाही? मोहर पळू नका, मोहर पळू नका.
एका म्हणजे
मी तुम्हाला बोलते ना, काय येडं नाही तुमच्या मागं पळायला.
तू येडच आहे, शान असतं तर मग असं केलंच नसतं.
आ
झालंय आता पाऊस पडलाय कस तर खायला उठलंय, 4 घास खाऊन कस तर दिवस निघतेल.
काय खायला? काय ही खायला?
हा मग काय
ही खायला आहे काय? आ लय कुंदा मारवेल पडलाय ना खायला.
मग मारवेलच आहे की हातानं वाटलं
हातानं वाटोळ करताय तुम्ही, हातानं वाटोळ करताय, हातानं सगळं वाटोळ करताय.
सगळं तुझं ऐकूनच करायचं आहे काय? तू कुठली कोण ही लागून गेली काय? होम मिनिस्टर फिनिस्टर सगळं तुझं ऐकले. हा तू म्हणली पाडे काय गेली की निर्णय घ्यायचा पाडे काय, उद्या लगी म्हणली गुरु काय गेली की उद्या म्हणायचं हा गुरु काय गेली. तुझ्या म्हणणं प्रपंच नाही चालणार.
त्याचा काय फायदा आहे? त्यांचा फायदा आहे का? आहे का फायदा त्या कालवाड्यांचा काय?
हा आहे का फायदा?
आ
म्हणजे लोक काय इडी म्हणून सांभाळते ती काय? तू एकलीच झाली काय?
त्यांच्या माग बॅकअप असतो, माग 10-10 एकर वैरण ही असती, आपल्या माग ताट नाही.
अरे ज्याच्या माग गुंठा नाही त्याच्यात 12 जर्शी आहे ते जाऊन बघ जा.
हा 12 जर्शी आहे त्या.
तुझ्यानं काम होत नाही म्हणून तू लागली काय नाटकं करायचं?
कामाचा विषय नाही इथं, ऐकत नाही ती, त्यांना येसनी सुद्धा नाही. त्या दरा दरा वडत नेते ती वाटणी. नसल्यावर किती आपदा होती तुम्हाला माहित आहे का?
माहित आहे की आम्ही आणली नाही ती, कधी सोडली नाही ती, मला माहितच नाही.
आ ज्याला कसं असतं, जे करतं त्यालाच कळतं व करतं का नाही त्यालाच कळतं.
हा मी काय करत नाही काय?
हा उठलं की जायचं.
कुठं जायचं?
आज नाही उद्या सुधर चाला, आज नाही उद्या सुधर, पण तुम्ही सुधरत आहे तेव्हा सुधरत नसता काय. तर मी चांगल्या म्हणते कालवाडा कान मला 2-3 शर्ट घेऊन द्या, माझी मी हिंडवती कुठं पण.
उद्या ती म्हणणार आहे त्याच्या मागे मला फिरणं होत नाही, माझी कंबर दुखती, चालू चालून माझा त्रास होतोय. हा तुला कुठलं करून द्यावं, कुठल्यात चूक आहे? घर का असं नाही तसं माझंच जळतंय, तुला काय त्यात?
अव आता वर्ष झालं
वर्ष झालं मग काय झालं?
नव्हा दोन ही ह्याला वर्ष झालं या कालवाडाला वर्ष झालं आपण सांभाळत.
हा मध्ये 1 लाखला जोडी मागत होती, 1,20,000 जोडी जात होती. भले 1 लाख रुपये कसं बी येत होतं, वरलं वीस जाऊ दे, 60-60 हजारांना पाड्या जात होते. तेव्हा म्हणली काही नाही, 3-3 लाखाची गाय होती. आता वैरण नाही म्हणून फुकटा पाकटी 20 आणि 25 आणि 30 हजार रुपयाला द्यायची काय? मग घर जळलं का फायदा झाला का तोटा झाला सांग मला.
मग आता काय करा, कापणी करा आणि एका पैसे तवा घ्या, जेव्हा याय होईल ना तवा पैसे घ्या.
घ्या येईल नाही परत हाय रेट मध्ये जातील त्याला काय.
सगळं तुझं ऐकून चालत नाही.
मला ती दारात कालवाडी नको आहे. काय ती तुम्ही जर नाही, तुम्ही जर नाही ऐकली, ते माझी मी सांभाळलंय, ती माझी मी ऐकणार आहे.
मला तू दारात माझ्या नको आहे. मला तू माझ्या दारात नको आहे. मला तू माझ्या दारात नको आहे.
नव ती माझी मी सांभाळली ती ना, ती माझी मी ऐकणार.
कुणी सांभाळले ती?
मी सांभाळली ती.
अरे गुरु माझी, तुझं काय आहे?
गुरं तुमचे गुरं असून काय करायचं आहे?
हा,
त्याच्या मोहरा आडवं पडायचं नाही एखादी दिवशी मीठ लावून ना.
माझी मी बघतो. इतके दिवस आहे ती वैरण आणून घातली तेव्हा माझ्या पाड्या.
आडवं आडवं पडायचं. माझ्या मागं यायची काय गरज आहे का?
हो, आणि आता वैरण नाही म्हणलं की मी ऐकणार, मी सांभाळले त्या काय, आणि माझ्या मागे यायचं नाही.
माझ्या मागं काय यायची गरज आहे का?
मी तुझ्या मागे येत नाही, मी माझ्या गाईकडे चाललोय. तू तसलं ती डबडं वाकडं तिकडं धरून मला दाखवू नको. असला मोठा लाठी तर दगड बी नाही नाही घेऊन घालीन त्याच्यावर. तुझी लय झाली नाटकं. पडत्या पावसात गुरु बांधली होती कुठल्या काळात? हा, चिरंगाट येतंय म्हणून घरी झोपली, गुरु सुटून लोकांच्या मकत गेली, लोक घरी भांडाय आली.
वायव झालाय, वायव फ्यू झालाय तुम्हाला, वायव झालाय नव काय नेमकं झालंय काय?
हा, वायव झालाय म्हणजे चुकात करती तू आणि दुसऱ्याला बोलतीस काय?
नव काय नेमकं झालंय काय तुम्हाला?
झालंय काय म्हणजे?
तुम्हाला चांगल्याने सांगितले ना ती दोन कालवाडी का मनुष्यला.
अरे माझी कालवाडा मी काय ऐकत नाही आता, कोणाच्या बाज ऐकत नाही.
आ
बाज झालं तुमचं ऐकून. तुम्ही सगळं फुका म्हणायला लागलाय बसून खायला. बसून खायला दिलं की तुम्ही गोडा आहे काय?
कोण म्हणलं बसून खायचं आहे आम्हाला?
हा, आज कालवडी काय सांगशील?
कोण म्हणलं? कोणची शानी म्हणली तुम्हाला?
आज तू कालवडी काय सांगशील, उद्या म्हणशील गुरु का माझ्यानं होत नाही.
आ
दररोज जर असं जायचं आणि लोकांना चार पैसे कमवून आणत बसलो आणि तुम्हाला सगळं फुकून जर खात देत बसलो.
नवा तुम्हाला तुम्हाला कोण म्हणलं? कोण म्हणलं?
कोण म्हणलं मग?
आ
आता तूच म्हणते गुरु का
गुरई का म्हणलं का तुम्हाला?
मध्ये म्हणली माझ्यानं होत नाही सगळीच गुरु का, एक मस्त एवढी बाद झाली ठेवायला.
आ तुम्हाला गुरई का म्हणलं का मी? नव गुरई का म्हणलं का?
मग आता तू इतके दिवस कालवडी काय कॅन्सल केली, आज का म्हणली मग तू कालवडी का माझ्यानं होत नाही?
कालवाडा मी किती किती आता गुरु बांधल्यानंतर ना आलाय तुम्ही रानात.
हा, तू तसलं बोल नको, तू तसलं बोल नको.
आता आता 12 वाजले त्या, 12 वाजले ते काय आता आलाय खाली.
12 वाजल्याने
एकटीनं मी कालवाडा आणली ती, वरनं असा येडा घालायचा तळ्याला, तिकडून असं जगा या चारीतनं घेऊन यायचं. आ
अगं तू दिल्ली मार्गी घेऊन येशील. हा, इथनं हा रान पडाक तुला खाली घेऊन येत नाही का?
आपल्या बापाचं रान आहे ती, बापाचं रान आहे, आपल्या बापाचं रान नाही नाही आपल्या बापाचं रान, आपल्या बापाचं रान.
हा, आणि बांधावर ना आणायची एक एक. बापाचा असू नये, बापा या कोणाचा बी असू दे.
रोटर लय लोकांनी फणलेलं त्यातनं घालते की लोकांच्या रानातनं.
हा,
आपल्याला पायतान काढून हाततेली चांगलं.
त्यांची सुटून तुझ्या मकत येते तेव्हा तो काय केलं?
आ नाही नाही पायतान काढून हाणतेली त्यांनी, रानाची मेहनत करून ठेवलेली आणि त्यातनं गुरं नाचवत आणते, त्यांचं रान दोपट दोपटणे करते.
मग तुझ्या रानात त्यांची नाचली तेव्हा तो काय पायतान स्वतः डोक्यात हाणून घेतलं?
आ त्यांचं सुटून आलत, चुकून सुटून आलत.
त्यांनी बांधलं नव्हतं, रिकामच सोडलं होतं.
आ ते सोडून तर काय करणार ती दुसरी कशी वागणार?
हा,
आपण नीट वागायचं, कळलं काय?
भारी आहे, भारी आहे, तू नीट वागायचं बघ बाई, तुला इकायची म्हणती. हा, तुला बादरीने मी जाऊ देत नाही, तू काळजी करू नको.
नाही तिच्या पुढं मीठ त्या लांब पडा म्हणजे ती तुम्हाला चाटल, चटा चटा चटा.
हा,
तिचं पोट भरतंय तुम्हाला चाटलं म्हणजे. आ आवा मायाचं मायानं सांगते आपल्याकडं त्यांची व्यवस्था होईना, त्यांची पोट भरुना म्हणून मी तुम्हाला म्हणते विका, आपल्याकडं त्यांची होईना.
अगं मी नुसतं मायानं असं गोंजरलं तर चित्राबाज पोट भरतंय. हा, मी विकत नाही, डबल सांगणार नाही, काय नाही.
त्यांना असंच त्यांना असंच मारा उपाशी. आ मारा उपाशी.
आता शिरंगाट पडायला लागले झालंय, आली गुडघ्या मांड्याला माका तोडून घालीन, गेलं पीक तिकडं. हा, पण चित्राम नाही ऐकणार. घ्यायला किती पैसे लागते तर फुका पासरी द्यायची ते.
तुम्हाला काय काम माहिती? नुसती का म्हणताय बाई तुला नाही का, तू भिवू नको ग, राहते. हं, जा खा जा तू वाटभर.